पंच जरा फिरते राहा. हा,
चल मग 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 लागली होती, लावत होती आता.
चढाव.
कैलासवासी पैलवान बाबा राघू बुधावले यांच्या स्मरणार्थ श्री धनंजय पोपट बुधावले सर यांच्याकडून अडीच हजार रुपयाची वैयक्तिक कुस्ती लागते. दोन्ही पैलवानांना आत बोलवा. पायल चव्हाण असू आणि बाळासाहेब असू बाळासाहेब साबळे वस्तादांची वस्तादांचा पट्टा म्हणायला हरकत नाही. ज्या ज्या ठिकाणी शालेय कुस्ती स्पर्धा होतात कडक कांजीचे कपडे घालून साबळे वस्ताद तिथं असतात. कधी कधी शासकीय कर्मचारी फसतात, कोण मंत्री आले का संत्री आले म्हणून. असे राष्ट्रीय पातळीवरती चमकलेली पायल चव्हाण आसूची मुलगी आज दहिगावच्या मैदानाला लढते.
चांगलं आहे.
चांगलं आहे, नॅशनल चांगलं.
कर्जतचे
हा हा.
सपकाळ सर या मैदानाला उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आते आते.
अरुण तात्या सावंत यांच्या वतीनं
मग या उराक.
दत्ता बोर्रे आणि बाबा रुपनवर अशी कुस्ती लागते. दत्ता बोर्रे हात आज चला.
एक चक धर. धर एक चक. शबास, धर एक तर सोड नको.
मग या उराक. फिरव.
शबास शबास आहे शबास.
बरोबर बरोबर बरोबर. हा,
सोड. वरडा बिरडा नाही.
तुला काय अं,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये एक महिला कुस्तीगीर विजय झाली, दोघींचं अभिनंदन.
वरडायच नाही का मग या.